बातमी खोपोलीतून आहे. खोपोली येथील झेनिथ धबधब्याच्या प्रवाहात अडकलेल्या पर्यटकांची सुखरूप सुटका करण्यात आली आहे. तमिळनाडू येथील 15 पर्यटक खोपोली येथील झेनिथ धबधबा पाहण्यासाठी आले होते आणि या पावसामुळे अचानक वाढलेल्या धबधब्याच्या पाण्याच्या प्रवाहाचा अंदाज न आल्यामुळे हे 15 पर्यटक प्रवाहात अडकले होते. खोपोली पोलिसांना याबाबत माहिती मिळताच खोपोली पोलीस, खोपोली प्रशासन, नगरपालिका, अग्निशमन दल आणि हेल्प फाउंडेशन यांनी बचाव कार्य करत या पर्यटकांची सुखरूपपणे सुटका केलेली आहे. ही दृश्य आपण पाहू शकताय. झेनिथ धबधब्यावर अडकलेल्या पर्यटकांची ही दृश्य आपण पाहू शकतोय. या 15ही पर्यटकांची सुखरूपपणे सुटका करण्यात आलेली आहे. पालिका प्रशासन, अग्निशमन दल या सगळ्यांकडून शर्थीचे प्रयत्न करत या पर्यटकांची सुटका करण्यात आली आहे. ही दृश्य आहेत खोपोलीतील झेनिथ धबधब्यावर अडकलेल्या पर्यटकांची ही दृश्य आहेत. आपण ही सध्या ताजी दृश्य सध्या पाहू शकतोय. सुखरूपपणे या 15ही पर्यटकांची सुटका करण्यात आली. खरं तर मुसळधार पावसामुळे अनेक नागरिकांची त्याचसोबत पर्यटकांची देखील तारांबळ उडाली आहे. या घटनेसंदर्भात अधिकची माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी सचिन कदम. सचिन, काय सांगाल, कशा पद्धतीने यांची सुटका करण्यात आली?
नाही, आपण जर काही प्रामुख्य जर का गोष्ट पाहिली तर खोपोली पोलिसांना फोन आलेला की 2 पर्यटक झेनिथ धबधब्याच्या पात्रात अडकलेले आहेत आणि त्यानंतर रेस्क्यू सुरू झालं, ज्याच्यामध्ये खोपोली पोलीस असतील, खोपोली अग्निशमन दल असेल, त्याचबरोबर हेल्प फाउंडेशन ही संस्था असेल, यांनी हेल्प केलं, रेस्क्यू केला. त्यावेळी जर का आपण मुख्य गोष्ट बघितली तर झेनिथ धबधब्यातनं 2 वेगळे पात्र तयार होतात, ते खोपोलीच्या खाली उतरतात आणि या 2 पात्रांच्या मध्ये पाण्याच्या प्रवाहात ही माणसं अडकली होती. टोटल 15 जण पर्यटक होते तमिळनाडूवरून आलेले झेनिथ धबधबा पाहिला आणि हे त्यामध्ये अडकले होते. आणि त्यानंतर या सर्व गोष्टीची खातरजमा केल्यानंतर हे जी 3 बचाव पथक आहेत त्यांनी त्यांची सुखरूप सुटका केली.
नक्कीच धन्यवाद सचिन दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी. आपण पाहू शकतोय खरं तर ही महत्त्वाची अपडेट म्हणावी लागेल, कारण या सगळ्या पर्यटकांची सुखरूप सुटका करण्यात आली आहे. अनेकदा पर्यटक आपला जीव धोक्यात घालून पर्यटन करत असतात, मात्र आजची स्थिती ही अशी नव्हती. आजची स्थिती अतिशय धोकादायक होती. अनेक अनेक जिल्ह्यांना हवामान विभागाकडून रेड अलर्ट देखील जारी करण्यात आला होता आणि अशा स्थितीत पर्यटक बाहेर पडले. खरं तर सांगण्यात देखील आलं होतं, गरज पडल्यास बाहेर पडा, अन्यथा बाहेर पडू नका, गरज असेल तरच बाहेर पडा. आणि तरी देखील बाहेर पडल्यानंतर अशा प्रकारची स्थिती उद्भवते आणि त्यामुळे
आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.